कारण आपल्या डोक्यावर दादाचा हात आहे आणि फडणवीस साहेबाचा बी आहे. भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्या बरोबर आला तरी मला आनंद आहे. संघर्ष जेवढा टाळता येईल तेवढा टाळा. भारतीय जनता पार्टीमध्ये मी तीस वर्ष लहानाचा मोठा झालो. सर्वसामान्य कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा विधानसभेला आपल्या मागे उभा होता. नेते नव्हते मान्य, आणि आजही नेते काही नसतील, कमर्शियल नेते नसतील, परंतु मला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सहकार्य आला. मला एकच विनंती तुम्हाला करायची, मला तुम्हाला सर्वांना न्याय द्यायचा आहे. मला कुणाला तरी सरपंच करायचंय, कुणाला ग्रामपंचायत सदस्य करायचंय, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरसेवक तुम्हाला सर्वांना करण्याचा माझा देखील मानस आहे, माझा देखील हट्ट आहे, माझी इच्छा आहे. शेवटी माझ्या पडत्या काळात, माझ्या अडचणीच्या काळात जर कोण उभं राहिला असेल तर तुम्ही सगळे उभे राहिलात म्हणून मी आमदार आहे, याची मला आजही जाणीव आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता जर आपल्या सोबत येत असेल, गावगाड्यामध्ये गावचा सर्वांगीण विकास म्हणून जर तुमच्या सोबत येऊन त्याला काम करण्याची इच्छा असेल तर त्यांना सुद्धा बरोबर घ्या. शिवसेनेचा असेल, आरपीआयचा असेल, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा असेल, हे कार्यकर्ते जर तुमच्या आमच्या सर्वांच्या सोबत येत असतील, आपल्याला गावासाठी आमदाराबरोबर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा सोबत यायचं ही जर त्यांची देखील भावना असेल तर त्यांना देखील बरोबर घ्या. संघर्ष जेवढा टाळता येईल तेवढा टाळा. भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्या बरोबर आला तरी मला आनंद आहे. आणि एखादा नेता विधानसभेला चुकला पण आता जर म्हणत असेल नाही तुमचं बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही निर्णय घ्या, मला तोही मान्य आहे. पण ह्याला बरोबर घ्या, त्याला बरोबर घ्या किंवा एकत्र राहा याचा परत अर्थ काढू नका. हा घाबरलाय, मी घाबरत नसते, आता तर बिलकुलच नसते, कारण आपल्या डोक्यावर दादाचा हात आहे आणि फडणवीस साहेबाचा बी आहे.